जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी दिनकर गरुड the eagles I या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या समोर आलो आहे लोकसभेचा, परभणी लोकसभेचा धावता आढावा घेऊन. मित्रांनो, आजतागायत आपल्यासमोर काही आमच्या सोर्सच्या माध्यमातून रिपोर्ट्स आलेले आहेत की जवळपास 50% मतदान झालेलं आहे. प्रचंड संख्येनं लोक बाहेर पडत आहेत. तमाम हिंदू, मुस्लिम, मराठा, बहुजन, 18 पगड जातीतील सर्व बांधव प्रचंड संख्येनं क्रांतीची मशाल पेटवण्यासाठी या परभणी लोकसभेमध्ये एकवटले आहेत. प्रचंड ताकदीनं लोक जमा होत आहेत, मतदान करत आहेत. आणि मित्रांनो, मला एक गोष्ट मावळ्यांनो मुद्दाम सांगायची आहे की शासन आणि प्रशासन यांचा उपयोग करून बऱ्याच ठिकाणी आम्ही असं जाणवलं की सातारचा हा जो घोडमुंजा आहे, हे सातारचं पार्सल जे आहे, हे पार्सल स्वतःला गरीब म्हणतं, मी गरीब उमेदवार आहे असं म्हणतं. आणि मग या पार्सलच्या, या सातारच्या घोडमुंजाचे काही चेले चपाटे प्रचंड प्रमाणे साम दाम दंडभेद आणि लक्ष्मीचा वापर करताना आम्ही पाहिलेलं आहे. बऱ्याच लोकांना यांनी आमिष देऊन फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु इथले तमाम मुस्लिम बांधव असतील, मराठा बांधव असतील, तमाम लोक, तमाम 18 पकडतील जातीतील लोकांनी जे मनामध्ये ठरवलं आहे की क्रांतीची जी काही मशाल परभणीमध्ये पेटवायची आहे, एक प्रकारची क्रांती करायची आहे, लोक एकवटले आहेत, लोक सज्ज आहेत. प्रचंड संख्येनं, प्रचंड तुफान ताकदीनं मतदान 50%च्या आसपास झालेलं आहे. आणि आता उर्वरित आमच्या परभणी लोकसभेतील तमाम आमच्या 18 पगड जातीतील बांधवांना, मुस्लिम बांधवांना, तमाम आमच्या मराठा बांधवांना आपली अस्मिता जपवण्यासाठी, लोकशाहीची आपल्याला जपवणूक टिकवणूक करण्यासाठी प्रचंड संख्येनं मित्रांनो बाहेर यायचं आहे आणि प्रचंड संख्येनं उरलेल्या वेळामध्ये मतदान करून मशालची क्रांती, क्रांतीची मशाल आपल्याला आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये पेटवायचे आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.